नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिस्टर पॉलिटिक्सवाला मराठी चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला.
प्रश्न पहिला, भारतातील कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वातंत्र्य राज्यघटना होती? ऑप्शन ए जम्मू आणि काश्मीर, option B Maharashtra, option C Bihar आणि ऑप्शन डी आंध्र प्रदेश. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जम्मू आणि काश्मीर. प्रश्न दुसरा, केवळ अनुसूचित जमातीसाठीचा पहिला आयोग मार्च डॅश डॅशमध्ये स्थापन करण्यात आला. Option A 2003, option B 2005, option C 2004 आणि ऑप्शन डी 2006 साली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2004 साली. प्रश्न तिसरा, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमान्वये निर्वाचन आयोगाची निर्मिती झाली आहे? ऑप्शन ए कलम 356, ऑप्शन बी कलम 370, ऑप्शन सी कलम 324 आणि ऑप्शन डी कलम 351. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कलम 324. प्रश्न चौथा, राज्य लोकसेवा आयोग प्राय कोणती भूमिका बजावतो? ऑप्शन ए अभिनिर्णयी, ऑप्शन बी समुपदेशक, ऑप्शन सी नियामक आणि ऑप्शन डी शैक्षणिक. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी समुपदेशक. प्रश्न पाचवा, खालीलपैकी निवडणूक आयोग कोणते कार्य करीत नाही? ऑप्शन ए मतदार यादी तयार करणे, ऑप्शन बी उमेदवाराचे नामांकन करणे, ऑप्शन सी मतदान केंद्राची स्थापना, ऑप्शन डी आचारसंहिता लागू करणे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उमेदवारांचे नामांकन करणे. प्रश्न सहावा, राज्यसेवेतील अधिकाऱ्यांची भरती करण्याकरिता महाराष्ट्रात स्पर्धा परीक्षा कोण आयोजित करते? ऑप्शन ए नियोजन मंडळ, ऑप्शन बी महाराष्ट्र लोकसेवा आयोग, ऑप्शन सी संघ लोकसेवा आयोग आणि ऑप्शन डी यापैकी कोणीही नाही. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र लोकसेवा आयोग. प्रश्न सातवा, राष्ट्रीय विकास परिषदेत खालीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश असतो? ऑप्शन ए पंतप्रधान, ऑप्शन बी केंद्रीय कॅबिनेट मंत्री, ऑप्शन सी राज्यांचे मुख्यमंत्री आणि ऑप्शन डी वरील सर्व. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न आठवा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना डॅश डॅश साली करण्यात आली. ऑप्शन ए 1990, ऑप्शन बी 1992, ऑप्शन सी 1961 आणि ऑप्शन डी 1994 साली.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1992 साली. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? Option A Marathi, option B Sindhi, option C Marwari आणि ऑप्शन डी संथाली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मारवाडी ही भाषा. प्रश्न दहावा, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार देवनागरी लिपीमध्ये हिंदी अधिकृत व्यवहार भाषा आहे? ऑप्शन ए कलम 340, ऑप्शन बी कलम 343, ऑप्शन सी कलम 350 आणि ऑप्शन डी कलम 352. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कलम 343. प्रश्न 11वा, खालीलपैकी कोणत्या विषयांचा समावेश हा केंद्रसूचीत आहे? ऑप्शन ए रेल्वे, ऑप्शन बी युद्ध व शांतता, ऑप्शन सी पोलीस आणि ऑप्शन डी ए व बी दोन्ही. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ए व बी दोन्ही. प्रश्न 12वा, खालीलपैकी कोणते विषय समवर्ती सूचीत समाविष्ट केले आहेत? ऑप्शन ए वीज, ऑप्शन बी विवाह घटस्फोट दत्तक, ऑप्शन सी कामगार संघटना आणि ऑप्शन डी वरील सर्व. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न 13वा, खालील तरतुदींपैकी कोणती तरतूद भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहे? ऑप्शन ए भाषा, ऑप्शन बी घटक राज्य, ऑप्शन सी राज्यसभेतील जागांची वाटणी आणि ऑप्शन डी केंद्र राज्य समवर्ती सूची. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी केंद्र राज्य समवर्ती सूची. प्रश्न 14वा, भावनियंत्रण, वृत्तपत्रे, कारखाने, वीज हे विषय कोणत्या सूचीत समाविष्ट करण्यात आले आहेत? ऑप्शन ए संघसूची, ऑप्शन बी राज्यसूची, ऑप्शन सी समवर्ती सूची आणि ऑप्शन डी उर्वरित अधिकार. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी समवर्ती सूची. प्रश्न 15वा, खालील केंद्रशासित प्रदेशांपैकी डॅश डॅश यांना राज्यसभेमध्ये प्रतिनिधित्व देण्यात आले आहे. ऑप्शन ए दिल्ली आणि पुदुच्चेरी, ऑप्शन बी दिल्ली आणि चंदीगड, ऑप्शन सी चंदीगड आणि दमन दीव आणि ऑप्शन डी पुदुच्चेरी आणि चंदीगड.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दिल्ली आणि पुदुच्चेरी.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.